आयला त्या दिवशी लय मार खाल्लाय, आता काहीतरी देवाच्या पाया पडून देवाला काहीतरी मागितलं पाहिजे आपल्याला, तेव्हाच पुढे काहीतरी होऊ शकतं आपलं. अतिजात. अरे देवा, मी तुझ्याकडेच येत होतो आणि गाडी बंद पडली, तसंच नशीब बी बंद पडले. मा काय कळा ना, लग्न काय ठरा ना, मा काय करायचं? आईला देवा, आता काय गाडी ढकलतच नाही लागते, काय कळा ना, डाळच दिसतोय पुढं. चला डाळ ढकलीत नंतर बघू काय असते. ओळखीची होती ते बघू, थांबा इथंच थांबा, आपण काय आपल्याला लक्षात येईल. ते आपण बघाय गेलेलो पोरगी आहे ती, तिच्यामुळे आपण लय दणकं घालल्यात.
ती होय. चांगला मारा बसला किती आता.
नाही नाही, तीच पोरगी आहे. थांबा जरा व्हायचं लक्ष ठेव कोणावर आता काय.
अरे बाप्पू, ती खरंच ती श्वेता लांडगे दिसते. अरे चांगला मार खाल्लाय आपण त्याच्यामुळं.
तीच आहे, तीच आहे.
तिचे चांगला.
तीच आहे, तीच आहे, माझी श्वेता आहे ती. विपुल शेट केलं तर हिच्याबरोबरच लग्न करणार आहे, नाही तर करणारच नाही. मला लय आवडली.
अरे बाप्पू, तू गावात बी बाबा केलाय, ते राहुल बी म्हणतोय गाडी नीट करायला टाकल्यावर मार खाल्ला तुम्ही म्हणून. आता तालुक्यात नको आपल्याला मार खायची चर्चा करू.
विपुल शेट, मी किती बी मार खाईन तिच्यासाठी, पण लग्न हिच्याबरोबरच करीन. लय आवडली आपल्याला ही, तिच्यासाठी मी एक कविता बी केली, तुम्हाला ऐकायच लागेल ती आता.
आता बाप्पू मार बी तुझ्यासाठी खाल्लाय, ऐकव तुझी कविता आता काय त्यात एवढं.
फुलल्या गुलाबी या फुलांच्या नाजूक साजूक छान कळी, अशीच देखणी एक सुंदरी, नाव नाव तिचं श्वेतापरी.
तू पक्का गायबाना झालेला दिसतोय आता, तू लावतोय परत मार खायला.
नाव तिचं श्वेतापरी.